नमस्कार मराठी मंडळी, उद्धव ठाकरेंना आणखी एक मोठा धक्का, हा खासदार भाजपच्या वाटेवर. तर कोण आहे हा खासदार, सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. राजकारणात खळबळ उडवणारी बातमी समोर आली आहे. उद्धव ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसणार आहे. ठाकरे गटातील खासदार भाजपमध्ये घरवापसी करणार असल्याची माहिती सूत्रांकडून समजली आहे. लोकसभा निवडणुका काही महिन्यांवर आल्या असताना ठाकरे गटाचा एक खासदार सोडचिठ्ठी देणार असल्याचं समजत आहे. यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का बसणार आहे. शिवसेना फुटीनंतर एकतर eknath shinde हे आमदार, खासदार, कार्यकर्ते, मनुष्यबळाच्या बाबतीत म्हटले तर ठाकरेंना नेहमीच वरचढ ठरले आहेत. तर ठाकरे गटातील खासदार कलाबेन डेलकर भाजपमध्ये जाणार असल्याची माहिती समजत आहे. मात्र डेलकर कुटुंब कार्यकर्त्यांशी संवाद साधून अंतिम निर्णय घेणार आहेत. मोहोल डेलकर यांच्या मृत्यूनंतर पोटनिवडणुकीमध्ये कलाबेन डेलकर यांना शिवसेना पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी उमेदवारी दिली होती. या निवडणुकीमध्ये कलाबेन डेलकर यांनी विजय मिळवत महाराष्ट्राबाहेर निवडून येणाऱ्या पहिल्या शिवसेना खासदार ठरल्या होत्या. याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.